हम्म, हे साडी देऊन देतो आता याच्या हाती. हे जाते ना राखी बांधायला माझ्या ननदच्या घरी, हे साडी देऊन देतो. चांगली साडी आहे. काय झालं? हम्म, हे मला अं, कोण दिली होती गड्या, मला लक्षातही नाही आहे. याच्या हाती देऊन देतो ही साडी, नाही तर करतीन खर्च, अं, टाकतीन हजार बाराशे रुपये, नाही तर आणतीन चांगली महाग साडी. आता तर मला पोरगा झाला तर बाळान पिळा केला, मग आता काय परत परत तेच ते तेच ते एवढा खर्च. हं? काय काय एकच बहीण आहे म्हणून कसं काय लुटून द्यायला लागते काय? हं, त्याच्या हाती भले देऊन देतो ही साडी, नाही तर अजून हे होईल बापा. अहो अहो मी काय म्हणते, अहो इकडे या बरं.
हा काय ग वैशाली, काय?
अहो म्हटलं तुम्ही ताईकडे जाताय ना राखी बांधायसाठी?
हो हो म्हणजे आजच जातो मी आता. कसं आज काल तर काही जमलं नाही, रक्षाबंधन होतं, पण पण आज संडे आहे ना, आज सुट्टी आहे मला. तसं तिचा कॉल आला होता मला काल, तर मी तिला म्हटलं होतं की उद्या येतो म्हटलं मी. आज चालला जातो मग राखी बांधायला.
अं, हो तेच म्हटलं, तर म्हटलं ही साडी काढली मी ताईसाठी. अं, हे बघा छान आहे की नाही, हे टाकतो ताईला साडी.
अच्छा, ही साडी आहे का? ते म्हणजे घरातली काढली का?
नाही हो, घरातली कशाला काढू. अहो मी विकत घेतली होती. अं, तुम्ही तुम्हाला नाही माहीत, मी इकडे मा- माझी मावस बहीण आली होती की नाही आपल्याकडे, त्यावेळेस मार्केटमध्ये गेली होती की नाही मी, त्या दोघीजणी आम्ही, त्यावेळेस मला ही साडी खूप आवडली होती. तशी साडी माझ्यासाठीच घेतली होती म्हणा ही मी, मला आवडली होती तर, पण म्हटलं जाऊ दे आता रक्षाबंधन आहे, ताईलाच देऊन देते.
अच्छा हो का? अं, राहू दे ना मग, तुझ्याकरता घेतली तर कशाला तिला देऊन देते, मी तिला पैसे टाकून देईन, नाही तर साडी घेऊन घेईन रस्त्याने जाता जाता.
हा नाही हो नाही, कशाला तुम्ही जाऊन रस्त्यावर थांबता, तुम्हाला माणसाला काय कळते साडीमधलं, आणि पैसे कशाला टाकता हो? साडी जसं छान वाटते द्यायला, ही साडी छान आहे ना, आणि माझं काय मी नेहमीच घेत राहते. आता ताईने घातली काय मी घातली काय, काही वेगळं आहे का? हेच देऊन द्या, छान आहे साडी, ताई पण खुश होऊन जातील.
अच्छा असं म्हणते का? बरं बरं दे मग, आताच जातो मी, निघतो मग मी.
अ, हो पहा ना, उघडून पहा ना.
नाही राहू दे, मला काय करते साडीमधलं, तू पाहिली ना तुझ्या पसंतीची आहे ना, मग चांगलीच असणार आहे.
अ, हो ते आहे म्हणा. <laughs> अ, हो जा मग आता, आहे ना, वाट पाहत असतील ताई.
अं, हो वैशाली, वैशाली खरंच तू किती चांगली आहे ग मनानं, किती विचार करते माझ्या बहिणीबद्दल. अं, खरंच खूप चांगली आहे तू.
आता काय त्याच्यामध्ये एवढं, आता तुमची बहीण माझी बहीण काय वाटल्या गेली काय? आणि तसं पण अ, ननद म्हणजे बहिणीसारखीच राहते ना. हां, आणि तसं पण ताईसोबत माझं नातं नाही का ननदसारखं आहेच नाही. अ, आम्ही नंदा भाऊ जरी असलो ना तरी बहिणीसारखंच अ, मानते मी त्यांना. <laughs> अ, जा ना, द्या ना साडी, ताई खूप खुश होतील. आणि याच्यावर नाही का शंभर रुपये पण ठेवून दे जा आ- आपल्या छोट्या बेबीला है ना, आपण ड्रेस नाही आणला आणणं झाला ना आता, तर शंभर रुपये ठेवून दे जा.
अं, हो हो ठीक आहे, ठेवून देतो ना. का वा, आज चालू जातो म्हटलं राखी बांधायला बाईच्या घरी, नाही काल तर काही झालं नाही जाणं, आज जातो मग.
अ, हो जा ना, अ, बाईच्या घरी राखी बांधायला जा. अन हे पा अम, हजार रुपये टाक जा बरं.
हजार रुपये? मग का वा, आता एवढे पैसे तर नाही आहेत माझ्याजवळ, हजार रुपये, पाचशे रुपये टाकत होतो मी.
नाही हो, पाचशे रुपये का चांगले वाटतात काय? अन मी साडी दिली असती पण आपल्या गावात काही साड्या चांगल्या भेटत नाहीत. पण तुम्हाला साडी घे म्हटलं असतं ना, तुम्हाला साडीतलं काही समजत नाही, हलकी फुलकी घेसान. हं, म्हणून म्हटलं पैसेच टाकून द्या, बाईच्या कामात तरी पडतील पैसे. पाचशे आहेत ना तुमच्याजवळ, पाचशे माझ्याजवळ आहेत. हं, आता मागच्या हप्त्यात मला हप्ताभर काम होतं वावरातलं, तर झाले मला दोन हजार रुपये जमा. त्यातले पाचशे रुपये देतो मी, पाचशे तुमच्या जवळचे, असे हजार रुपये बाईले टाकून दे जा.
असं म्हणतं का मग जानकी? बरं मग हजार रुपये टाकून देतो बाईले.
हो ना, टाकून द्या.
का व गोले येईन का माया संग अं आत्याच्या घरी? तरी हौस आहे आत्याच्या घरी जायची.
गोल्या काय माहित आता त्याला विचारतो. पण तुम्हाला सांगू काय, गोल्याला नेसान की तुम्ही मग बाई काय करतात, त्यातलेच पैसे पाचशे रुपये घेतात आणि गोल्याच्या हाती देतात. मग आपल्याला सारखंच पडते. मग आपल्याला काय फायदा मग बाईला देऊन? त्याला काही फायदा झाला पाहिजे, मग आपला काही लेकी बाई दान तर झालं पाहिजे, आपलेच पैसे आपल्याला. जाऊ द्या, गोल्याला काही संग नेऊच नका.
हो ते बरोबर आहे, ती ती अशीच करते मग. त्याला संग नेलं म्हणजे मग ते त्याच्या आधी पैसे फेकवते, नाही त्याला कपडे घेते, नाही नेलं की नाही तरी काय लागते त्याच्या हाती पाठवतेस ती.
ते पाठवलं तर काही घोर नाही म्हणा, आते आहे, पण ते कसं चांगलं नाही वाटत. असं वाटते की पोरगा काय म्हणून संग आणतात काय गळ्याला, असं होते ना. तुम्ही एकटेच जा.
हो राहू दे, तुझ्याही भाऊ येईन का वा राखी बांधायले?
हो माया भाऊ घेऊन राहिला ना. हो येते माया भाऊ, सकाळी त्याचा फोन आला होता, बाई येतो म्हणे मी आजच.
थांबून ठेवजो मग त्याले, जाऊ नको ते जो. हा मी आलो म्हणजे थांबून ठेवजो त्याले, नाही तर मग माझ्या मागे चालला जाईन तो.
तो कायचा थांबते व मी म्हणीन त्याले, पण थांबला तर बरं आहे, पण काय थांबते तो मला नाही वाटत थांबीन म्हणून.
मन काम आहे आणि सगळं आहे ना सामान घरात, पावनचार करतो त्याले.
आता तो जेवते की नाही जेवत म्हणून पाहिन मी त्याले, तसा मी स्वयंपाक करून ठेवीन म्हणा, शिरा भाजी साग भजे काढीन, कढी करीन.
नाही शिरा नको बाजू, मी तुला गुलाबजामुनचं पाकिट आणून देतो, गुलाबजामुन कर.
तू कायचा थांबते व गुलाबजामुन व्हायलो.
थांबते, नाही तर मग गोल्याला आणायला लावतो गुलाबजामुनचं पाकिट. हे राहू दे, मी आणून देतो, तू काही आणायला लावशील नाही गोल्याले. मी पाकिट आणून देतो गुलाबजामुनचं, गुलाबजामुन कर आणि ते भावाला जीव घालतो, तसं नको पाठवू.
बरं करीन मग, आणून द्या मला पाकिट. भाऊ नसला तर पुरते बापा, नसला त्याच्या आशा तरी राहत नाही, पण असूनही काही कामाचा नाही माया भाऊ. कधीच येत नाही, रखिली नाही ना दिवाळी नाही ना कायलेच नाही. नसला तर म्हणालेच होते की नाही आहे बापा नाही आहे, पण आहे ना, हं आहे ना, असूनही नसल्यासारखा आहे. सावतर काय अशी ना, पण भाऊ आहे ना, रक्ताचं नातं आहे ना. पण मी कधीच पण तुम्हाला सावतर म्हणत नाही ते, पण तोच मला सावतर सावतर करते. तशी तर मला आठवण नाही येत त्याची, माझ्या घरी काही कमी नाही आहे, पण राखीले भाऊ बिजले तर कशी आठवण येतेच बापा. वाटतेच म्हणाले की खरंच आला पाहिजे आला पाहिजे, डोळे तिकडेच असतात माय. किती काही म्हटलं तरी बाईचं किती काही वय झालं तरी माहेरच्या माणसाची माया काही सुटत नाही. माहेरची आठवणी शेवट लोक बाईच्या मनात राहतेच. पण किती काही घरी सुख असलं, किती काही तिले श्रीमंताचं घर भेटलं तरी माहेरची आठवण येतेच तिले. आता आज त्या दोघीचे भाऊ येतील, माय मन दुखते, असं वाटते माया माहेरचं कोणीच नाही येत, त्यामुळे अंतर देत नाहीत, पण तरी बी वाटते ना माया मनाले.
बाई सांग बाई, ताईले भावाची आठवण येऊन राहिली. आता मी तर म्हणत असतो माझ्या भावाला राखी बांधा, माझ्या भावाला राखी दरवर्षी बांधतात ही ताई, पण किती काही म्हटलं तरी कसं सख्या भावाची सर येते काय? आता ते पाण्याची ताण दुधानं जाते काय? हं? वाटतेच म्हणाले त्याच्या. आता सावत्र भाऊ आहे, सावत्र माय आहे, काय एवढं प्रेम लावते? अं? खरंच ना ताईले किती काही समजवलं तरी ताईचं मन दुखतेच. ताई, अ ताई, आ अ, शोभा ये ना, शोभा ये ना. काय म्हणता ताई? तुम्हाला किती वेळा समजून सांगितलं, काहून रडता? हा काहून रडता? नाही व, मी रडत नव्हती, अशीच बसली होती. आला का दादा? आला त्या? नाही अजून नाही आला, पण येईन आता. काय ताई, आता तुमच्या भावाला काहीच तुमच्याबद्दल वाटत नाही. अशा निटूर कटूर भावासाठी काय तुमचे आसू बरबाद करता? जाऊ द्या ना. हा नसल्या नसून असल्यासारखा आहे, असून असल्यासारखा आहे ना तो. काय कामाचा, कधीच येत नाही बहिणीच्या दारात. हां जाऊ द्या, नाही तर नाही. हा माया भाऊ येऊन राहिला, आशाचा भाऊ येऊन राहिला, हा तुमचाच भाऊ नाही आहे का ताई? हा त्या दोघांची तुम्ही राखी बांधा, त्याला ओवाळत जा, जाऊ द्या ना. नाही व शोभा, मला माहीत आहे तुझ्या भाऊ आशाचा भाऊ मला कधीच अंतर देत नाही, तुमच्यापेक्षा बी जास्त मानतात ते मला माहीत आहे मला. नाही व रडत नव्हती, असंच येणं बसणं जाऊ दे असं वाटते ना व शोभा. म्हणाले कधी कधी एकटा विचार केला की नाही खरंच लय मनदुखी होते व शोभा, लय मनदुखी होते. असं वाटते देवा परमेश्वरा, मला बी माई माझी जिवंत राहिली असती की नाही तर मला भाऊ झालाच असता की नाही, मग तो आला असता. मी मी झाली माई माय मेली व सावतर माय आहे, सावतर सारखीच वागते, सावतर भाऊ आहे, सावतर सारखाच वागते. त्याला देवानं दिला एक बहीण सखी, तिच्या घरी जात असेल तो, माझ्या घरी कधीच नाही येत व कधीच नाही. मला साडी सोडीची आशा नाही आहे शोभा, कशीच आशा नाही. फक्त असं वाटते फक्त आपला तरी आला पाहिजे, आपल्याला डोळ्याने दिसला पाहिजे, दुसरं काहीच नाही व. शंभर रुपये काय टाकू ना, नाही टाकले तर चालतात व, पण असं वाटते आला पाहिजे बापा, दुसरं काही नाही व. आणि ते नाही ते भाऊ बी लय चांगले आहेत बरं, तेलेच बांधीन मी राखी वाटले म्हणाले. मग झालं ताई आता. आ काढून टाका मनातलं सगळं ते काढून टाका. असं समजा तुम्ही एकटाच आहे, तुम्हाला भाऊच नाही आहे, असं कठोर मन करा. माझ्यासारखीशी कठोर मन करते मग, जो आपला नाही तर आपण त्याचं नाही. काय करता मग आता त्याच्यासाठी आसू टाकून त्या दगडासाठी, त्याला काही पाजर फुटतच नाही. तर तुम्ही म्हणसान कशी बोलून राहिली शोभा, मग बरोबर बोलून राहिले की ताई, मी खरं सांगा, दगडाला पाजर फुटतच नाही, त्याला काही दयामयाच नाही, तुमच्याबद्दल काही वाटतच नाही, त्याला तुम्हाला तो बहीण मानतच नाही, तर काय फायदा तुम्ही एवढा रडून पडून, त्याला काही व- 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 त्याला असरच होऊन नाही राहिला. रडून तुम्ही तुमची तब्येत काहून खराब करता? जाऊ दे. अरे असू तू सांग, चला बरं तिकडे, चला तिकडे आपण स्वयंपाक करू मस्त. हो चाल करू स्वयंपाक करू. काय करतो गोड, काय करतो भाऊसाठी? की संध्याकाळी करतो पाहुणचार की आता करतो? नाही ताई आताच करून घेऊ ना, मग तो थांबणार नाही अजून. हा थांबते नाही थांबत, आताच करून घेऊ. काय करू, आईले विचारलं, आ- आई म्हणतात काही बी करते मनानं, काय करू सांगा बरं. आता आपल्याकडे दूध दूध असते, आपण हमेशाच खीर करतो बिचारे. अ, काय ते हमेशा खीर खीर नाही खाऊनी बोर झाले, खीरन बासंती खीरन बासंती असं करू. नाही तर मला वाटते गुलाबजामुनचं पाकिट आणायला लाव, गुलाबजामुन करू. हां अं, तसं करू मग गुलाबजामुन करू मग, आहे की नाही? गुलाबजामुनचं पाकिट आणायला लावतो मी आणि गुलाबजामुनच करू मग. चला मग आता उशीर नका करू, झाला पाहिजे स्वयंपाक ते दोघं जण येईपर्यंत. अच्छा ते भाऊ येऊन राहिला ना. हो चाल चाल. आई आई व अं, हे घे, अं, मला बाबानं पैसे दिले होते. बाबा म्हणत की आईला गुलाबजामुनचं पाकिट आणून देजो गोल्या. आई मामा येऊन राहिला का व? हो रे बाबू गोल्या, मामा येऊन राहिला ना. अं, बरं झालं आणलं. अं, मग ठेव, बनवतो मग गुलाबजामुन. आई मी लय मोठे गुलाबजामुन खाईन, तुला सांगतो मला लय आवडते गुलाबजामुन. अरे खाज ना <laughs> खाज. आई का वा बाबा आताच्या घरी गेले, मी जात होतो ना, मला कोण नाही सांगितलं. तू जात होता का रे बाबू? पाय रे मग पहिले कोण नाही सांगितलं. अं, जाऊ दे आता जाजो कधी, आता मामा येऊन राहिला ना. आई मामाच्या घरी जाऊ का मग मी? गोल्या मा डोकं नको खाऊ बरं. हा कुठे जाच लागते का तुला? शाळा नाही आहे का तुला? हा या दोन दिवस सुट्टी आली शनिवार रविवार म्हणून जास्त राहणार नको. शाळा आहे ना, कुठे मामाच्या घरी जातो, आमच्या मागे नको लागू तू. शाळेत कोण जाईल? काय आई मला कुठे जायला नाही भेटत. हम्म, मी आपण गेलो असतो ना मामाच्या घरी राखी बांधायला, मामा घेऊन राहिला. मामाला म्हटलं कोण नाही ते आम्ही येतो. जाऊ दे ना बाबू, बरं येते ना मामा. मामा गाडी घेऊन येते बाबू भरकन. मला भाडं तोडं लय लागते आपल्याला एस टीनं रे. बाबा तिकडे गेले आपण इकडे. हा भाडं किती महाग वाढलं आता, किती महागाई वाढली बाबू, जाऊ दे. काय माई जेव्हा पाहिजे तेव्हा पैशालेच पाहत राहतो. मग बाबू पैसे पास लागते, आपण काय पैशावाला आहो काय? तू चांगला शाळा शिक, मोठा चांगला नोकरी कर आणि मग आपण पैशावाला होऊ. अरे गोल्या, ओ गोल्या, जानकी काय झालं आता बाई, काय पाहिजे तुम्हाला? आव दे बरं पाच रुपये चिल्लर दे बरं, माझा तंबाखू सरला. बोले तंबाखू आणून दे रे मला. आता बाई माझ्याजवळ की पाच रुपये चिल्लर नाही आहे आता. अन आता बाई तुम्ही जात जा बरं दुकानात आणायला तंबाखू, त्याला नका सांगत जाऊ, तो काही लहान नाही राहिला ना आता. त्याला हमेशा तुम्ही तंबाखूची पुडी सांगता, लेकराला तंबाखूची पुडी सांगणं बरोबर नाही आता बाई. माय बाई आ तंबाखू सांगला ना तर सोनं चांदी मागली का तुले? हिरे मोती मागले? हा लेकराला सांगणं बरोबर नाही म्हणते. मी काय त्या दारूच्या अड्ड्यावर पाठवलं काय बा? तंबाखूची पुडी सांगली काय झालं मग? सांगली तर मायना नाही का तो, माय हक नाही का त्याच्यावर? आता बाई तसं नाही आहे ना, माझ्यावर खरंच चिल्लर पैसे नाही आहे, पण खरं लेकराला पाठवू नाही. दुकानदारही म्हणे मला त्या दिवशी, म्हणे तुम्ही लेकराला नका पाठवत जाऊ म्हणे, तुम्ही जाता ना आता बाई, तेवढेच पाय मोकळे होतात ना. तुला म्हणायचं काय नाही, घरात पडेल राहतो, घरात बसेल राहतो, आई तो खातो असं म्हणायचं आहे का तुले? मी काय रे असं म्हणू आत्या बाई, काय लेकरी लावत राहता काय? मी काय असं म्हणू? आता नाही येत माझ्यावर चिल्लर पैसे, काही करा बापा जा. असं तेवढं पाच रुपये नाही आहे तंबाखू आणायला मला, आणि ते गुलाबजामुन पकडायला तुला पैसे होते का हो? असं त्या भाव येऊन राहिला ना आता, असं भावाला बरं गुलाबजामुन करून खाऊ घालतं वा, त्याकडून आले एवढे मोठे पैसे, किती महाग पाकिट आहे ते.
मी नाही आणलं ते पाकिट, तुमच्या पोराने दिले ते पैसे. त्या गोल्याला विचारा, तुमचा पोरगा पैसे देऊन गेला होता. मी नाही आणलं गेलं. गेला का तो शोभाच्या घरी गेला? आणि काय दिलं माझ्या पोरीसाठी? हा काय दिलं? दिलं म्या जे द्यायचं ते बरोबर दिलं म्या. मला सगळं समजते काय करावं लागते आणि काय नाही तर. हम्म दिलं पचका पालू साडी जाणे शंभर रुपये दिले हातात टेकलच तीन त्याच्या. तू का लय मोठं देतो पण दुसऱ्या मानाचे ते भावाला करतो फक्त. ते मायाचं गणपत आले की बरोबर करतो ते. गुलाबजामुन भजे कढी पावंतर करून खाऊ घालतो. आमच्यासाठी काय नसते त्यापाशी चिंगुसले. तुम्हाला माहीत आहे का काय दिलं आणि काय नाही माहित? तुम्ही बोलून कशा करायला मला? हा हजार रुपये दिले म्हटले मी, हजार रुपये टाका म्हटलं बाईले. फक्त हजार रुपये? हजार रुपयात काय होते? दोन हजार देती. आजी काऊन बोलतो तुम्हाला आईली एवढी? हा काऊन बोलतो? गुरुदेव मायरी साहेब माझ्या मामा येऊन राहिला ना. हो रे माई जवळ भला पाणी येते रे. चला मोठा. आता बाई माझा भाऊ येऊन राहिला, तुम्ही घेता माझं करू नका बाई. जा बरं तिकडे त्या गोला जाय बरं रे. त्या पाकिटात झांबल जुंबल कर, दिसले पाच रुपये दे बापा तंबाखू आणून जाय. त्या आजीला काही तसे चैन पडणार नाही तंबाखू खाल्ल्याशिवाय. आणि आजी काही मला स्वयंपाक करू देणार नाही. मामा येऊन टेकीन घरी, मामा देखत कुठे माज न करतो. जाय बाबा माय माय पाकिटात दिसतात पाच रुपये का पाय बरं जाय बरं. चल आजी चल, पाय तो पैसे आहे का मी. चल चल आजी चल लवकर. हम्म भावासाठी बरोबर पैसे निघतात, सासूसाठी काय निघतील? सांग बाई बुढी आता करते बाई माझं माझ्या भावा देखत खाल्ला का चांगलं लागू देणार नाही बाई आमच्या. आता अगलं जमचं पाकडच पाहिला आता येईन काय माय बाई बाबा भावा देखत काही बोलले नाही पाहिजे बापा. नाही मग भावाला जी खास धकणार नाही असे बोलणे कधी असले तर. त्याच्या घरी काय कमी आहे का? हा बहीण आहे म्हणून येते तू, त्याला टाले डोले मारीन आता ही बुढी.